हर मनुष्य अपने स्वास्थ्य का खुद ही लेखक होता है. Are you agree or not agree? जर तुम्ही ॲग्री असेल तर कमेंटमध्ये ॲग्री म्हणा, जर तुम्ही डिसॲग्री असणार तर कमेंट्समध्ये डिसॲग्री म्हणा. म्हणजेच काय, प्रत्येक व्यक्ती हा त्याचा आरोग्याचा स्वतः लेखक असतो असा त्याचा अर्थ होतो. हे सर्वांना समजलं देखील असेल. आपण हॅल एलरॉड यांचं जे पुस्तक आहे the miracle morning याचं वाचन सुरू केलेलं आहे. आज पेज नंबर आपण 178 ते 212 या दरम्यान जे सांगितलं आहे लेखकांनी त्याचं एक्सप्लेनेशन करणार आहोत. यामध्ये आपण आपल्याला या पुस्तकात महत्वाचं सांगितलं आहे ते म्हणजे सेवर्स. सेवर्स म्हणजे यामध्ये 6 सवयी आहेत. S for silent, A for affirmation, V for visualization, E for exercise, R for reading and S for scribing. मागच्या भागात आपण 3 सवयी एक्सप्लेन केलेल्या आहेत. आता आपण 3 सवयीबद्दल माहिती घेणार आहेत लेखकांच्या दृष्टीने. यामध्ये पहिली जी सवय आहे आज ती म्हणजे सर्वात पहिले एक्सरसाइज. एक्सरसाइज याबद्दल रॉबिन शर्मा यांनी पुस्तकात म्हटलेलं आहे, जे व्यायामासाठी वेळ काढत नाही त्यांच्यासाठी आजार पण मुद्दाम वेळ काढत असतो. यामध्ये व्यायाम म्हणजे काय हे सर्वात महत्वाचं आहे समजून घेणं. व्यायाम म्हणजे चालणं, योगा करणं, प्राणायाम करणं, जिम करणं, पोहणं, बॅडमिंटन खेळणं, एखादी खेळ प्रकार खेळणं याला आपण व्यायाम म्हणू शकतो. व्यायाम म्हणजेच काय तर आयाम. आपण शरीराला एक योग्य वळण देत असतो त्यालाच व्यायाम असे म्हणतात. व्यायामाची सुरुवात ही नेहमी हळूवार केली पाहिजे. म्हणजे आपल्याला व्यायाम करायचा आहे तर फास्टमध्ये व्यायाम करू असं नाही, तर कधीही व्यायाम करत असताना ही गोष्ट लक्षात ठेवणं महत्वाचे आहे की व्यायाम हा नेहमी हळू, सुरुवातीला हळूवार केला पाहिजे, मग नंतर त्याची इंटेन्सिटी वाढवली पाहिजे आणि नंतर देखील त्याची इंटेन्सिटी कमी केली पाहिजे, हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. उदाहरणार्थ आपण योगा शिकत असू, योगासने शिकत असतो. व्यायाम करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की तो प्रॉपर पद्धतीने होणं महत्वाचं आहे. उदाहरण आपण वॉकिंग करत असू तर यामध्ये 2 पावलं चालत असताना आपण श्वास घेतला पाहिजे, 8 पावलं आपण श्वास रोखून ठेवला पाहिजे, 4 पावलं आपण श्वास सोडला पाहिजे. म्हणजेच काय, 2, 8, 4 अशा पद्धतीने चाललं पाहिजे. तसेच आपली मान ही ताट असली पाहिजे आणि पाठ देखील ताट असली पाहिजे. म्हणजे मान सरळ आणि पाठ ताट असा हा नियम चालण्याचा आपल्याला माहित असणं महत्वाचं आहे. तसेच योगा शिकत असणार, योगासने करत असणार, डायरेक्ट योगा शिकायचा नाही तर एखादी प्रोफेशनल प्रशिक्षकार्थीकडून आपण योगा शिकला पाहिजे. योगासनाची सुरुवातीला आपण जेव्हा सुरुवात करत असू तेव्हा पूरक हालचाली शिकणं महत्वाचं आहे, वॉर्मअप करणं महत्वाचं आहे, सूर्यनमस्कार शिकणं महत्वाचं आहे. डायरेक्ट आसनांकडे वळायचं नाही, तर योग्य त्या पद्धतीने योगासने शिकून त्यानंतर त्याचा सराव करणे यालाच आपण योगासनांचा व्यायाम असं म्हणू शकतो. तसेच आपण जिम करत असणार, बरेच जण जिम करत असतात, जिम देखील हे एक उत्तम आहे.
यामध्ये जिम करत असताना डायरेक्ट स्वतःहून जिम करायचं नाही, तर योग्य त्या कोचकडून, प्रशिक्षकाकडून शिकून घेणं महत्वाचं आहे. यामध्ये आपण कार्डिओ एक्सरसाइज असतात, त्यामध्ये ट्रेडमिल असतं किंवा सायकलिंग असतं, त्याचा देखील योग्य त्या प्रमाणात ते झाले पाहिजे, ओव्हर झाले नाही पाहिजे किंवा कमी झाले पाहिजे नाही. प्रत्येकाची बॉडी ही वेगळी असते, त्यानुसार प्रत्येकाच्या शरीराला वेगवेगळ्या पद्धतीचा व्यायाम हा गरजेचा असतो. त्याच पद्धतीने जिम मध्ये आपल्याला काय शोल्डर प्रेस असतात, चेस्ट प्रेस असतात, डम्बेल्स असतात, म्हणजे वेट लिफ्टिंग असते. हे जी एक्सरसाइज आहे ती मसल्ससाठी खूप बेस्ट असते, ती केली पाहिजे प्रत्येकाने. ज्या पद्धतीने योगासन हे आपल्याला शरीरामध्ये फ्लेक्झिबिलिटी, लवचिकता प्रदान करून देत असतात, त्याच पद्धतीने आपल्याला जिम ही आपल्या मसलला टोन ठेवण्यासाठी खूप महत्वाचं कार्य प्ले करत असते. त्याच पद्धतीने सर्वात महत्वाचा व्यायाम म्हणजे पोहणे. पोहण्यामध्ये संपूर्ण शरीराचा व्यायाम हा होत असतो. पोहणे हे सुरुवातीला योग्य त्या व्यक्तीकडून शिकून घेणं महत्वाचं आहे, म्हणजे प्रॉपर पद्धतीने. यामध्ये फ्री स्टाईल असेल, ब्रेस्ट स्ट्रोक असेल, बटरफ्लाय असेल, कोणतीही म्हणजे जे पोहण्याचे प्रकार आहेत ते सुरुवातीला आपण योग्य त्या प्रशिक्षकाकडून शिकून घेणं महत्वाचं आहे. यामध्ये सुरुवातीला आपल्याला पाण्यामध्ये चालायला शिकवतात, नंतर किक करायला शिकवतात, नंतर आपले हँड मुवमेंट शिकवतात. त्यामुळे आपल्या मसल्सला ती सवय होते आणि आपण योग्य त्या प्रकारे पोहू देखील शकतो. बॅडमिंटन जर खेळत असणार तर तो देखील उत्तम व्यायाम आहे आणि आपण वेगवेगळे जे क्रीडेचे प्रकार आहेत ते जर खेळले तर ते देखील उत्तम आहे. म्हणजेच काय, आपण जीवनामध्ये व्यायाम हा केलाच पाहिजे. फक्त आपण जे रेग्युलर डेली शेड्यूल आहे, जर स्टुडंट असतील तर फक्त वाचन तेच काम करत आहे तर ते योग्य नाही, तर त्यासोबत एक्सरसाइज देखील करणं महत्वाचं आहे. बरेच गृहिणी असतात, मेल्स असतात, फिमेल्स असतात, ते आपले डेली काम डेली रुटीननुसार करत असतात, परंतु एक्सरसाइजला थोडं कमी महत्व देतात. ज्यांनी आपल्या जीवनामध्ये व्यायामाला महत्व दिलं त्यांनी आपल्या जीवनाला, आयुष्याला महत्व दिलं असं मला तरी वाटत आहे. रॉबिन शर्मा यांचं देखील तेच म्हणणं आहे की जे व्यायामासाठी वेळ देत नाही त्यांच्यासाठी आजारपण हे मुद्दाम वेळ काढत असते, म्हणून एक्सरसाइज करा असं रॉबिन शर्मा यांनी देखील आपल्याला सांगितलेलं आहे. आणि जे नेपोलियन हिल, पाश्चात्य जे लेखक आहे नेपोलियन हिल, त्यांनी सांगितलं आहे जे तुमच्या शरीरावर परिणाम करतं ते तुमच्या मनावर देखील परिणाम करत असतं. म्हणजेच काय, तुम्ही काय खाता, जे शरीरामध्ये जातं त्याचा परिणाम देखील आपल्या कशावर होत असतो, मनावर होत असतो. तुम्ही कशी एक्सरसाइज करता त्याचा परिणाम देखील आपल्या मनावर होत असतो. म्हणजेच आपल्या शरीरावर जो परिणाम होत असतो तो आपल्या मनावर देखील होत असतो, म्हणून आपण आपल्या शरीराची काळजी घेणं खूप महत्वाचं आहे. त्यानंतर जिम रोन हे जे लेखक आहे त्यांनी सांगितलं आहे जीवन जगण्याचा एक सोपा मार्ग आहे. जीवन जगण्याचा एक सोपा मार्ग आहे तो म्हणजे कोणता, तर आपल्या जीवाची आणि शरीराची योग्य ती काळजी घेणे. पण बरेच लोक ते विसरून गेलेले आहेत, म्हणून हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. आपल्या शरीराची, आपल्या जीवाची योग्य ती काळजी घेणे हे जिम रोन यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आपल्याला जो एक्सरसाइज हा पार्ट सांगितला आहे, तो आपल्याला समजलं असेल. एक्सरसाइज तर सर्वांनाच माहिती आहे, परंतु एक्सरसाइज बद्दल सर्व माहिती असून सुद्धा आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. ते म्हणजेच आपण एक्सरसाइज बरोबरच योग्य त्या प्रमाणात समतोल आहार घेणं महत्वाचं आहे. समतोल आहार खाणं किंवा घेणं खूप महत्वाचं आहे. आपली पुरेशी विश्रांती घेणं देखील महत्वाचं आहे. निद्रा घेणं देखील ते महत्वाचं आहे. फक्त एक्सरसाइज करून चालत नाही, तर एक्सरसाइज सोबत ह्या गोष्टी देखील महत्वाच्या आहे. समतोल आहार, निद्रा आणि पुरेशी विश्रांती हे देखील मानवाला खूप महत्वाचं आहे. त्या आपल्याला समजलं असेल एक्सरसाइज काय महत्व आहे एक्सरसाइजचं. आता रीडिंग. रीडिंग हा आपल्या जीवनामध्ये असा घटक आहे की आपण जेव्हा वाचत असतो तेव्हा आपण लेखकाच्या आत्म्याला स्पर्श करत असतो. म्हणून आपण वाचन करत असताना आपण एखाद्या व्यक्तीसोबत बोलत आहोत किंवा आपण एखाद्या व्यक्तीला समजून घेत आहोत, त्याचे विचार समजून घेत आहोत, ही फिलिंग येत असते. म्हणून जे आपले महान पुरुष आहेत, महात्मा गांधी असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, यांनी देखील लेखन म्हणजे पुस्तकं, ग्रंथ वाचूनच त्यांच्यावर जीवनामध्ये क्रांती करण्याची इच्छा निर्माण झालेली होती. म्हणून आपल्या जीवनामध्ये एखादी पुस्तक असेल, एखादी ओळ असेल, ते आपलं जीवन किंवा आयुष्य बदलू शकतं, असं रिडिंगमुळे होत असतं. रिडिंगचं महत्व तर तुम्ही सर्वांनी खूप छान पद्धतीने सांगितलेलंच आहे. आणि स्क्रायबिंग, स्क्रायबिंग मध्ये काय आहे, तर आपल्याला काय बनायचं आहे किंवा आपल्या जीवनात आपल्याला काय करायचं आहे ते योग्य त्या पद्धतीने लिहून ठेवणे किंवा रोज सकाळी त्याला मेमोराईज करणे, लिहिणे, याला स्क्रायबिंग असं म्हटलेलं आहे आणि ते आपल्या जीवनात आपण केलं पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे स्वयंसूचना देणे. आपल्याला स्वतःला स्वयंसूचना देणं महत्वाचं आहे. मी आरोग्यवान आहे, मी तंदुरुस्त आहे, तसेच मला माझ्या शरीराचा तसेच माझ्या आरोग्याचा मला काय आहे, प्रत्येक क्षणी आदर आहे. आदर आणि गर्व हे दोघी वेगळ्या गोष्टी आहेत. आपल्याला आपल्या शरीराबद्दल, आपल्या आरोग्याबद्दल आपल्याला आदर असला पाहिजे. म्हणजे आदर म्हणजे ती चांगली भावना आहे. गर्व असायला नको. गर्वमध्ये अहंकारपणा येतो. गर्व असणे हे चुकीचं आहे. आदरामध्ये विनम्रता असते, डाऊन टू अर्थ असतं. म्हणून आपल्या आपल्या शरीराबद्दल, आपल्या आरोग्याबद्दल आपण कसं असलं पाहिजे, तर आपण आदर आपला राखला पाहिजे. म्हणजे आपण स्वतःच्या मनाला रोज अशा सूचना दिल्या पाहिजे, असं देखील आपल्याला ह्या पुस्तकामध्ये सांगितलं आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
बरं, तुम्हाला.